हाय हॅलो नमस्कार, मी राजश्री. आपल्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळी सिरीज आपली चालूच आहे. त्या सिरीजमधली आजची रेसिपी आहे ती म्हणजे पळीपापड. पळीपापड एका विशिष्ट पद्धतीने आज मी बनवत आहे. खूप छान, सोपी आणि तितकेच सुंदर असे फुलून तयार होणारे आपले पळीपापड तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकता पळीपापड किती इझिली मी फक्त एका हातामध्येच घेऊन दोन बोटांमध्ये तोडत आहे. खूप छान असे पळीपापड तयार झालेले आहेत. एकदम ट्रान्सपरंट असे पळीपापड तयार झालेले आहेत. तळल्यानंतर अतिशय पांढरे शुभ्र, लख्ख असे पांढरे शुभ्र पळीपापड तयार करूयात. त्यासाठी मी त्यासाठी इथे मी साबुदाणा स्वच्छ करून घेत आहे. स्वच्छ चाळणीने आपल्याला हा साबुदाणा चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जे पीठ असते किंवा बारीक जे कण असतात ते निघून जातात. एका भांड्यामध्ये आपण स्वच्छ करून निवडून घेतलेला साबुदाणा घालून घेतलेला आहे आणि आता या साबुदाण्याला आपण भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहोत. या साबुदाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असते, त्यामुळे हा साबुदाणा आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यातलं जे पांढरं पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण दोन ते तीन वेळा हे साबुदाणा धुवून घेणार आहोत. आता साबुदाण्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. जवळजवळ साबुदाणा बुडून वरती एक इंच असे बोटाचे एक पेरा इतके पाणी जास्त असेल इतकं आपण पाणी घालून ते रात्रभर साबुदाणा भिजवून घेणार आहोत. आता झाकण ठेवून हा साबुदाणा आपण भिजवून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे पाणी गरम करून ठेवाय ठेवलेलं आहे. जितक्या साबुदाणा भिजून तयार झालेला आहे त्याच भांड्याने मी येथे तीन भांडी पाणी गरम करून घे गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेत आहे आणि त्याचमध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेल्या किंवा बारीक आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेली हिरवी मिरची आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व हिरवी मिरची यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असल्यास किंवा तुम्हाला जर हिरवी मिरची पळी पापडमध्ये नको असेल तर तुम्ही येथे स्किप केली तरी देखील चालेल, पण हिरव्या मिरचीमुळे याची टेस्ट आणखीच सुंदर हो लागते. आता हिरवी मिरची आणि मीठ हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. पाण्याला छान अशी उकळी फुटत आलेली आहे. आता आपण जो साबुदाणा भिजू घातलेला होता तो आता मी एका परातीमध्ये घालून मोकळा करून घेतलेला आहे. अतिशय मोकळा साबुदाणा भिजलेला आहे. हा साबुदाणा अलगदपणे आपण या गरम पाण्यामध्ये घालायचा आहे. साबुदाणा घालताना थोडेसे जपूनच साबुदाणा घालायचा, कारण हे गरम पाणी आपल्या अंगावरती उडण्याची शक्यता असते.
अशा पद्धतीने सर्व साबुदाणा आपण या पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत. तोपर्यंत मी बटाटे उकडायला ठेवलेले होते. बटाटे आपले उकडून तयार झालेले आहेत आणि मी त्यांची सालं देखील काढून घेतलेली आहे. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला अधनमधनं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे तळाशी लागणार नाही आणि आपले पळीपापड छान तयार होतील. अशा पद्धतीने सारखं हलवत राहून आपण हे पळीपापड करून घेणार आहोत. आता मी येथे किसणी घेतलेली आहे. तुमच्याकडे किसणी अवेलेबल असेल तर तुम्ही किसणीने देखील बटाट्यांचे साल काढलेले बटाटे किसून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने जी पुरणाची चाळणी असते ती पुरणाची चाळणी आपण घेणार आहोत आणि ग्लासच्या साहाय्याने हे बटाटे सर्व आपण हे सर्व बटाटे आपण असे मऊसूद दळून घेणार आहोत. असे केल्याने काय होते तर सा बटाट्यांमध्ये अजिबात मोठे कण किंवा बटाट्यांचे मोठा असा भाग यामध्ये राहत नाही आणि खूप छान पद्धतीने अगदी मऊसूद आणि एकसंध असे आपल्याला बटाट्यांचा पावडर म्हणा किंवा मिश्रण तयार मिळते. अशा पद्धतीने सर्व बटाटे मी किस पुरणाच्या चाळणीने दळून घेत आहे. एका साईडला आपले साबुदाण्याचे जे मिश्रण आहे ते देखील अर्ध शिजून झालेलं आहे. आता अर्धवट शिजलेल्या या साबुदाण्यामध्ये आपण जे बटाट्याचा किस करून घेतला होता तो बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल की बटाटा असा घातल्यानंतर हा बटाटा यामध्ये कधी मिक्स होणार, तर अगदी झटकीपट हा बटाटा मिक्स होतो. थोडंसं असं पळीने बटाट्याला मॅश करत राहिलं तर बटाटे हे लवकर एकजीव होतात आणि साबुदाण्याच्या मिश्रणामध्येही एकसंध असे बन होतात. तुम्ही येथे पाहू शकता मी येथे पळीने कशा पद्धतीने हे बटाट्यांचे जे मिश्रण आहे ते यामध्ये मिक्स करत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील हे मिश्रण मिक्स करा. खूप छान अशा पद्धतीने हे बटाटा आणि साबुदाण्याचे पळीपापड तयार होतात. आपण नेहमीच बटाटा किसून या मिश्रणामध्ये घालत असतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही बटाटे उकडून जर किसून यामध्ये घातले तर एकसंधपणा खूप छान येतो आणि पळीपापड चवीलाही खूप अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा पळीपापड करून पहा. तुम्ही येथे पाहू शकता पाच मिनिटं हे हलवल्यानंतर खूप छान अशा पद्धतीने याला यामध्ये बटाटा हा सर्व मिक्स झालेला आहे, कुठेही बटाट्याच्या गाठी तयार झालेल्या नाहीत. अशाच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपण त्यानंतर दहा मिनिटे शिजवून घेतलेले आहे. त्याला थोडा दाटसरपणा आल्यानंतर आपण मिश्रणाला परत दहा मिनिटं थोडंसं थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं घट्टसर होतं आणि आपल्याला पळीपापड टाकायला देखील सोपं होऊन जातं. आता एक मी कॉटनचा कपडा खाली अंथरला आहे आणि त्यावर प्लॅस्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे. त्यावर त्यावरच मी पळीने आपल्याला हव्या त्या साईजचे इथे पळीपापड करून घेत आहे. पळीपापड करताना थोडेसे मोठेच करायचे, कारण जर वाळल्यानंतर हे खूप छोटे होतात, म्हणून पळीपापड हे मीडियम साईजचेच बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी पळीपापड टाकून घेत आहे. खूप पटकन पळीपापड हे टाकले जातात. अशाच पद्धतीने मी सर्व पळीपापड हे बनवून घेत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला वाटलं असेल की मी थोडी तरी मेहनत घेतली आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. म्हणजे मी जेव्हा केव्हा नवीन रेस रेसिपी किंवा व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुम्ही अशा पद्धतीने पळीपापड बनवत असाल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्याला आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी सर्व पळीपापड तयार करून घेत आहे. देखील शकता. जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्ही हे रात्रभर असेच राहू देऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी यांना पलटी करून उन्हात वाळवू शकता. अशा पद्धतीने मी हे दोन दिवस उन्हात कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता अतिशय पांढरे शुभ्र काचेसारखे चमकदार असे हे आपले पळीपापड तयार झालेले आहे. साबुदाणा पळीपापडांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता मी इथे तुम्हाला आपण जे पळीपापड बनवून घेतलेले आहे ते तळून दाखवते. तेल अगदी मस्त गरम करून घ्यायचं. कडकडीत गरम तेलामध्ये हे एक एक करून आपण पळीपापड तळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपला पळीपापड किती सुंदर फुलला आहे आणि कुठेही साबुदाणा तुम्हाला कडक लागणार नाही, अगदी खरपूस आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणाऱ्या अशा पद्धतीने ह्या पळीपापड तयार झालेले आहे. याच्यामध्ये आपण बटाटा शिजून मिक्स करून घेतलेला आहे, त्यामुळे अगदी खरपूस आणि अगदी वेगळीच चव यामध्ये पळीपापडाची तयार होते. अशाच पद्धतीने पांढरे शुभ्र काचेसारखे चमकदार असे जर तुम्हाला पळीपापड बनवायचे असतील तर या रेसिपीप्रमाणे नक्कीच बनवून पहा आणि कसे बनतात हे मला नक्की सांगा.
खूप छान खरपूस असे आणि खमंग अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची आपण टाकलेली आहे, तर याची चव अतिशय भन्नाट आता लाग लागते आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी राजश्रीज लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा. आपल्या इन्स्टा अकाउंटला देखील जाऊन तिथे देखील व्हिडिओ नक्की पहा. अशा पद्धतीने हे पळी पापड, पांढरे शुभ्र असे पळी पापड तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि एकदा खाऊन टेस्ट कशी झाली तेही नक्की सांगा. खमंग खुसखुशीत पळी पापडांसोबतच आजची रेसिपी.